आता
पाणी टाकायचं.
तर मित्रांनो, हे आंगडे आणि जे तांगडे होते ते आपण मिक्सर लावून घेतले, गाळून घेतल्या, ते आता आपण रश्श्यामध्ये टाकतोय. त्यानंतर टाकायचे असतात, कारण आई बोलते की ते फुटतात म्हणून. काय हो नाही?
रसा फुटतो अंड्याच्या रशासारखा, म्हणून कड काढायचं नाही त्याला, ते वाफेन शिजणार.
अच्छा अच्छा. हा आपला आहे खेकड्यांचा रस्सा. बरोबर. टेस्ट करून सांग ना रस्सा कसा झालाय.
छान झालाय,
खाऊन दाखव चल. पहिले सुरुवात तूच कर, तूच सांग, तुझी तारीफ तूच कर. छान, अप्रतिम, काय
छान झालाय.
ठीक. नमस्कार मित्रांनो, मी कोकणी परेश या माझ्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मग तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलात की आम्ही खेकडे पकडून आणले, त्याच्यानंतर खेकडे कसे साफ केले आणि साफ केल्यानंतर आईने जो मसाला लागतो खेकडे बनवण्यासाठी, स्पेशली चुलीवरती बनवते म्हणून, तर तो जो मसाला आईने कसा प्रिपेअर केला, मसाला कसा तयार केला, खोबरं वगैरे ते सगळं तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आता या ब्लॉगमध्ये कारण व्हिडिओ मी मोठा मोठा झाला असं भरपूर, म्हणून मी दोन पार्टमध्ये डिवाईड केला हा व्हिडिओ. तर या ब्लॉगमध्ये, आजच्या ब्लॉगमध्ये आई आपल्याला दाखवते की ते आपण साफ केलेले होते खेकडे, तर ते आईने त्याच्या पुढचा ब्लॉग आपल्याला आज बघायला मिळणार आहे. तर चला आपण ब्लॉगला सुरुवात करूया.
एक चमचा तेल टाकलंय, तर कांदा कढीपत्ता टाकतो फोडणीसाठी.
म्हणजे टोमॅटो टाकत नाही?
नाही, कोकम टाकायचं जरा. चिकन मसाला टाकायचा थोडा.
साहित्य काय काय घेतलेस तू?
नेहमीच गरम मसाला, तिखट मसाला, हळद अर्धा चमचा टाकलाय.
तिखट मसाला,
तिखट मसाला तिखट आहे.
हळद एक चमचा,
गरम मसाला टाकतो. तिखट अर्धा चमचा, हा चिकन मसाला अर्धा चमचा, पेंडे आणि मसाला वाटप शिजवून घ्यायचं. नंतर तो कड आल्या हे शिजले की मग रसा टाकायचा.
एवढं झटपट होणार ना?
झटपट 15-20 मिनटं हे शिजायला पाहिजे.
म्हणजे पेंदे शिजायला 15-20 मिनिटं लागतात.
हां,
तर मित्रांनो, स्पेशली आम्हाला चुलीवरचं जेवण खूप आवडतं, तर मी आईला रिक्वेस्ट केली की खेकड्यांचा रस्सासुद्धा तू चुलीवरतीच बनव.
तर याच्यामध्ये आता आपण तेल टाकून कांदा टाकला, कढीपत्ता टाकला, तिखट मसाला, हळद टाकली आणि गरम मसाला टाकला.
गरम मसाला,
आणि त्यानंतर आपण मसाल्यामध्ये जे पेंदे ठेवले होते,
थोडासा चिकन मसाला टाकला आहे.
अच्छा थोडा चिकन मसाला टाकला आहे.
मस्त खमंग वास येतोय आधीच.
हां,
मला पायावर बसता येत नाही म्हणून मी कंटाळा करते चुलीवर करायला.
स्पेशली
हे सगळं उभेनेच करू शकते.
त्यासाठी आई बघा टेबल घेऊन बसलेले.
टेबल घेऊन बसले, उठताना मारामारी होतात माझ्या जीवाच्या आणि माझ्या.
नाही तर कोणाला आवडत नाही ना चुलीवरचं जेवण, सगळ्यांनाच आवडतं.
सगळ्यांनाच आवडते. त्याच्यावर झाकण पाहिजे होतं. मस्तपैकी उकळी आली, 15 मिनटं शिजून द्यायचं. नंतर हे पाणी तंगड्या वाटलेल्या, आंगड्या वाटलेल्या ते मिक्स करायचं. ते वापलं जरा कडे येऊन द्यायचं नाही, कडाला तर फुटेल. मग कसे बोलले ना, या उकडून घेतले ना आधी तर फुटत नाही.
हां, ओके.
ह्याच्याबरोबर लावलं तरी चालतं ते पाणी.
नंतर टाकायचं वरून.
आता हे नंतर वाप काढायचे हे टाकून.
एक वाफ काढायची.
शिजत आले अजून अजून थोडा वेळ शिजू दे.
शिजू आले ते. हां हां हां, सुगंध मस्त येतोय. आणि थोडा शिजवायचं. शिजले असेल आता.
बघते, शिजले शिजले. बघा छान ग्रेव्ही झाली,
हां,
छान झाली ग्रेव्ही ना.
वास पण छान येतोय आता.
पाणी टाकायचं.
तर मित्रांनो, हे आंगडे आणि जे तांगडे होते ते आपण मिक्सर लावून घेतले, गाळून घेतल्या, ते आता आपण रशामध्ये टाकतोय. त्यानंतर टाकायचे असतात, कारण आई बोलते की ते फुटतात म्हणून. काय हो नाही?
रसा फुटतो अंड्याच्या रशासारखा, म्हणून कड काढायचं नाही त्याला, ते वाफेन शिजणार.
अच्छा अच्छा,
साली टाकते टोपातली,
सगळं टाकू.
बारीक बारीक टाक.
एवढं घालून घेतलं तरी एवढे आले.
हा ना, दाखव कचकच.
कच्चे.
तर मित्रांनो आता संध्याकाळचे समोर तुम्हाला 8 वाजले असतील, 8 सव्वा 8 वाजले असतील. खूप थंडी आहे गावाला. तुम्ही बघा, हे बघून समज असेल तुम्हाला थंडी चालू झाली आहे गावाला. आणि त्या थंडीमध्ये मस्तपैकी किचनचा किरव्यांचा रस्सा आम्ही एन्जॉय करणार आहोत. तर तुम्ही सुद्धा या. आता थोड्या वेळाने आई आता मीठ टाकते त्याच्यामध्ये. थोड्या वेळाने हे सगळं तयार झाल्यानंतर आम्ही जेवणाला बसणार आहोत 9:30 वाजता. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आम्हाला, किंवा तुमच्याकडे असे कोणते अशी सेम पद्धत वापरतात किंवा आता ऑब्विस आहे की प्रत्येक गावागावात प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते. प्रत्येक आपला जे पदार्थ आहेत रोजचे ते बनवण्याची पद्धत वेगळी असते. तर तुम्हाला आमची पद्धत आवडली की नाही ते नक्कीच सांगा. आईची किरव्या बनवण्याची पद्धत किंवा अजून काय ॲड करता आलं असतं किंवा तुमच्यामध्ये कशाप्रमाणे रस्सा बनवला जातो खेकड्यांचा ते तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा आम्हाला. तर आता याचा कड करायचा फक्त.
हे असं ढवळीत राहायचं, उकळी येऊ नये म्हणून. उकळी आली तर फुटल ना तो रस्सा, मसाला एकीकडे आणि पाणी एकीकडे होईल,
अच्छा, म्हणून ढवळत राहायचं.
म्हणून ढवळीत राहायचं, कड नाही काढायचं.
हे बघ आपल्याकडे मित्रांनो नागतोडा पण आलाय. हा बघा,
हा, तिनसांनी घरी आलं तर त्याला हळदी कुंकू व्हायचं.
संध्याकाळचा घरी आल्यावरती त्याला पण रश्श्याचा आवाज, रश्श्याचा सुगंध आवडला वाटतोय.
हो, कोकम टाकायचं राहिलं. हां, 4-5 एवढे कोकमं टाकते, आंबट तिखट छान होत. तयार आहे, उतरते, कारण कड आल्यानंतर तो फुटल रसा म्हणून.
जास्त कड आल्यावरती. तर बघा एक मस्तपैकी शिजलेत आपले. एक अंगी दाखव ना उचलून, पेंदा उचलून दाखव ना एक. हा बघ एक मोठासा पेंडा आहे, पेंदा. रश्श्याचा सुगंध खूप छान होतोय. नक्कीच तुमच्या तोंडाला सुद्धा पाणी सुटलं असेल. <laughs> पण हे खेकड्या पकडण्यामागे, त्यानंतर हे बनवण्यामागे खूप मेहनत असते मित्रांनो. पण ह्या ज्या गावच्या खेकड्यांना जे सीझनप्रमाणे बदलत जातात ते त्यांची टेस्ट
आता टेस्ट मस्त छान आहे.
थंडीमध्ये ना.
हा, गणपतीच्या नंतर ना किरव्या पकडलेले टेस्टी असतात.
हां,
पावसाळ्यात ते टेस्टी नसतात.
तर चला,
ते पोरं सोडतात ना पावसाळ्यात.
पावसात पोरं सोडतात म्हणून.
आता या नवीन,
आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल मित्रांनो, दगडा दगडाखाली किरव्या भेटल्या आम्हाला.
ह्या नवीन आहेत.
म्हणजे पोरं सोडली ते मोठी झाली आहेत, ती आहे ती.
हां हो, पावसात ना पकडतात ते टेस्टी नसतात.
तर चला मित्रांनो, आपण आता जेवायला बसूया. तर मित्रांनो, आता रात्रीचे 9:30 वाजलेत आणि आम्ही जेवायला बसलोय आणि हा आपला आहे खेकड्यांचा रस्सा. बस बस बस. तर आता आपण जेवायला बसलो. आई बस जेवायला. आपल्या ताटामध्ये आहे हा खेकड्यांचा रस्सा आहे, हा आहे माकड्याचं कालवण केलेलं आहे दुपारी, ते आहे. हे दुपारी आईने राणी मच्छी, बांगडा, कोणता मच्छी होती?
काटे काढून दिली.
हां, हे काटे काढून दिलेत, म्हणजे काटे काढलेले आहेत, ते काटे बी पण काढू शकतो, दिलेत काय. तर काटे काढलेले कोणती मच्छी घेतली होतीस? राणी मच्छी आहे नाही?
हो.
आणि हे आहे भाकरी, जे भाकरीसोबत आपण आज हे खाणार आहोत आपण किरव्यांचा रस्सा, थोडासा भात घेतला आहे आणि समोर आई आहे. तर आई
या जेवायला किरव्यांच्या रशाबरोबर.
काय टेस्ट करून सांग कसा आला तर रस्सा.
हं.
टेस्ट करून सांग ना रस्सा कसा आलाय.
छान झालंय.
खाऊन दाखव. चल पहिले सुरुवात तूच कर, तूच सांग, तुझी तारीफ तूच कर. छान, अप्रतिम, काय
छान झालंय.
ठीक आहे. तर मित्रांनो, या जेवायला आणि हा ब्लॉग बघितल्याबद्दल, हे तिन्ही पार्ट बदल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि सांगा आम्हाला ही रेसिपी कशी झाली ती, आम्ही तुमच्या कमेंटमध्ये नक्कीच वाट बघू. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.